नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर शिक्षक अभियोग्यता चाचणी maha tait परीक्षा दोन हजार पंचवीस, तर या संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून खात्रीशीर माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर शिक्षक अभियोग्यता चाचणी याची मुदत चौदा तारखेपर्यंत देण्यात आली आहे. चौदा तारखेनंतर ही फॉर्म मुदत आहे ती वाढवण्यात येणार नाही. तर याचबरोबर सोशल मीडियावरती यूट्यूब असेल किंवा इतर प्रसारमाध्यम असेल तर यांच्यावरती प्रसिद्ध करण्यात आलं होतं की शिक्षक अभियोग्यता चाचणी आहे ती ही पुढे जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत किंवा जे विद्यार्थी अंतिम वर्षामध्ये बी एड डी एड करत आहेत तर यांची परीक्षा असल्याकारणाने ही परीक्षा आहे ती पुढे जाणार आहे. परंतु लक्षात घ्या, महाराष्ट्र एम एस सी पुणे म्हणजेच महाराष्ट्र परीक्षा परिषद आहे, एम एस सी पुणेमार्फत एक नवं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र परीक्षा परिषद I B P S मार्फत जी परीक्षा घेण्यात येणार आहे ती साधारणतः पंचवीस मे पासून परीक्षा सुरू होणार आहे. तर जूनच्या पाच तारखेच्या दरम्यान जशी विद्यार्थी संख्या असेल तशी ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर ऑनलाईन जी सोशल मीडिया आहेत किंवा फेसबुक असेल, यूट्यूब असेल तर याच्यामार्फत अनेक चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की ही परीक्षा पुढे जाईल, परंतु परीक्षा परिषदेने स्पष्ट सांगितलेलं आहे की यामध्ये कोणताही बदल होणार नसून परीक्षा नियोजित वेळेत होणार आहे. तर अशा प्रकारचं स्पष्ट परिपत्रक परीक्षा परिषद एम एस सी पुणे जे आहे तर यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे सर्व कॅन्डिडेट आहेत तर यांनी संभ्रमात राहायचं नाही आहे. तर लवकरच परीक्षा वेळापत्रक प्रसिद्ध होईल. पंचवीस तारखेपासून फायनली परीक्षा सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. maha tait परीक्षा संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.